नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता उठलेली आहे, वा टायमिंग दाखवते. स्टँड घेतला आहे हातात, एक मिनिट. तर बिस्तर असं करून टाकलेलं आहे. टायमिंग बघा, सव्वा दहा वाजले, दहा वाजून सोळा मिनटं झालेली आहेत. तर मी आत्ता उठली, संतोष फोनवर फोन करतोय त्यावेळी उठले. काय झाले तुम्हाला दाखवते. कारण किशा, इधर दिखा, क्या लिख रहा है तू? डोरेमोन, हाँ. और क्या लिख रहा है? और सुनियो, हाँ. और जियान, हाँ. और जियान, सुचुका, सुनियो, डोरेमोन, शि- काय किशा और शिजुका, हां. सगळं लिहिते वाटतं. तर सव्वा दहा वाजलेत. हे पडदे आहेत ना, हे पडदे बघून घ्या. हे पुढच्या सगळ्या घरातली एक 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 अं, दिवस धुतलेले आहेत. ह्या पण मध्ये दुसऱ्या रूममध्ये हे खाल धुतलेत मी. हां, हे बघा सुसुका. दिखा दिखा, क्या निकाला? हाँ हाँ ऐसे पकड के रखो. हे बघा सुसुका, बघा शिजुका निघाले. बहुत अच्छा है, नाईस नाईस. कमेंट करा. सुनियो का हाँ निकाल के लिया. सोनू पिलू, सोनू पिलू आहे ना, बिना भाजीची चपाती घेऊन गेले. तर माझा हात बघू शकता तुम्ही, खूप लागलेला आहे. हे तो म्हणजे शीर कटली असेल आतली. हे बघा, माझा हात पूर्ण कटलेला आहे. बहुत लय म्हणजे लय. एक अर्धा तास अं, मला कळत नव्हतं. वॉशरूममध्ये होती, बाहेर पण आलेली मी. कपडा कुठला दाबू, पाणी ओतून देणारं कोण नव्हतं. मोठे बॉटलमध्ये पाणी आहे, फ्रीजचं पाणी, फ्रीज उघडायचं, बॉटलमधलं थंड पाणी कसं पिऊ, असं बॉटल कशी वतू, हे चाललं होतं. पकडा येत नव्हतं. एवढं खून इकडचं मांस इकडं आणि ह्यो मांस इकडं झाला होता. थांबा, जवळ जवळनं दाखवलं की दिसत नाही. पूर्ण असं इकडचं मांस इकडं, पूर्ण आतला व्हाईट कलरचा हाड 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 हाडूक दिसत होता. क्या आहे? जियान. हे बघा, तर माझ्या उजव्या हात आहे हा, उजवा हात. जियान बघा, जियान. हा, ठीक आहे. नाईस आहे ना जियान? सांगा. जियान का हाथ काय आहे? ही बघा जियानचा हात. ठीक है, है ना? बाल है जियान का ये.
सारी दिखाओ.
आज सारी और एक बार दिखा कर, निकाल, सुनियो, निकाल.
नहीं, मैं मैं
बस, मैं बात करती हूँ.
कालपासनं असंच आहे, उजवा हात आहे, कामच होईना मला. झोपून होती आतापर्यंत, ताप आला ना. ही पडदे आहेत ना, पडद्यातले वाट्या, ती आपण ती आपण ही घालतो ना रॉड, रॉड घालायचं नाही, ती गोल होतं वाट्या अशा, ती मी साबण लावून इतकं घाण झालेत, म्हणजे नवीनच पडदे आहेत धुयाला. जेव्हा मी असं करायला गेली ब्रश, ती पूर्ण वाटी होती ना, असे चाकूसारखे धारदार आहेत, ती वाटीच अशी बघा अशी होती ना वाटी, ही असं करायला गेली ना पूर्ण वाटी ह्याच्यातच बसली, या पडद्याची वाटी. तर लय भयानक कटलेलं, इतकं भयानक. अर्धा तास मी धावपळ करत होती दुपारी, दुपारी धुतले, अर्धा तास मी कुठला कपडा उचलू, एक कपडा तो किचनचाच उचलला, काय कळत नव्हतं, तो किचनचा कपडा पूर्ण भरला.
जियान जियान
हां जियान जियान हे देखो, जियानला दाढी आली बरं का.
नहीं लीप
हाँ हाँ क्या है?
लीप
अच्छा ड्रेस है जियान चा, ये ड्रेस है जियान का, ये फेस है या.
नहीं आँख आँख नाक लिप
हाँ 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 हसू का काय करू? आ आक आक नाक लिप, लिप असं वर असतं व्हय हिथं,
नहीं इधर इधर
हिथं असते वाटतं लिप. दिखा तो काय दिखा, इधर इधर कहाँ कहाँ?
नहीं इधर ये इधर
आ फिर ए- इतने इतने इधर कर देते नहीं इधर.
नहीं इधर.
कसं मिटवतंय, हिथं दाबायचं आहे बघा, ही आहे ना, हे बघ असं ते आपोआप करू ना, दुसरा लेके सुनियो निकालो तर.
L D for dog, B for ball,
हां हा सगळी ते B C D to Z, A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for असं सगळं म्हणती.
A for bird.
तर चला आज काही नाही जास्त तुम्हाला सांगणार. सोनूपुरला भाजी नाही, तुमच्या जावाई बापूंनी रात्री भांडी घासली, कारण का
अभी तो ना दुनिया चोरी के पे
घासता येईना. हे का असं बोट केलं ना आपोआप रक्त गळायला लागलंय. बोट असं जर हलवलं ना, थोडंसं असं केलं ना, हां बघा नाव माझं सिग्नेचर केलंय, बघितलं ना, सिग्नेचर केलं मम्मीचं.
हाँ मैं भी नाव ऊपर भी नाव मेरा
नाम है और ये किसका नाम है?
आपका नाव पापा का नाव मेरा नाव
ये पापा का नाम और मेरा नाम. अच्छा तुम्हारा और पापा का नाम नाइस है ना, कितना नाइस.
ऊपर भी बनाओ.
हाँ पापा भी बना, पापा लय मेरे पापा, हॅलो पापा जियान.
हेलो पापा,
तर चला काय म्हणत होती किशान, लय डोकं खाती.
मामा को
हा भांडी घासले रात्री, झोपेस्तवर घरातली कामं एका हातानंच मी झाडू मारला रातचा, तरी तिथून पोचा लावला, दुसरं काढलं बघा तिनं.
नाम पापा का नाम
पप्पा का नाम, सब पप्पा का नाम, बहुत बड़ा पप्पा का नाम है हमारा. ठीक है चलो ठीक है.
नहीं है पापा का नाम नाम है पापा का.
हाँ, छो बड़ा नहीं है, छोटा है, ठीक है. मिटवतोय खर खर आपण सिग्नेचर करत नाही.
इसको मिटाओ, इसको मिटाओ, इसको मिटाओ.
हाँ, दिखा दो, दिखा दो. हाँ हाँ मिट थांब, हां मिटाव, मिटाव ना.
अब मिटाओ.
हां हां मिटवलं बरं का तिनं. आता कसं लिहून आणते बघा एका सेकंदात. तर जावाई बापूंनी कणिक मळलं रात्री, सकाळी मला खालीच बसून इंजेक्शन घेतलं.
मैं चलाती हूँ मम्मा.
चेर लाव बेटा, नाही याला चेल इधर या या. तर मी चपाती अशाच बनवून दिले आणि आचारभर घेऊन गेले. आता उठले, साडे दहा वाजले.
ऐसे तो ऐसे ना.
आम्ही बोलत बोलत बघा खिशाचं आता जे काहीतरी देते खायला. चपाती आहे, रोटी पण बनवून घेतले. आणि पिलून जाता जाता अख्खी मसूर तिला काढून दिली, बाळा सोनून काढून दिली.
अम्मा इसको पकड़ो.
आणि पिलूला म्हटलं तू धो, पिलू तू धो. आणि मग सोनून त्यात मिरची पावडर आणि नमक हे टाकून तो आपला लावून गेला कुकरला. मग शिट्या झाल्या, ते आले, त्यांचे कपडे ती धुवून जावई बापू ड्युटीवर गेले.
C B S C B S C B S ऐसे करो, ऐसे करो,
असं आज चाललंय. तर अवस्था लय खराब झाली, एवढा भयानक दुखतोय तुम्हाला काय सांगू.
ऐसे ऐसे करो, ऐसे करो.
असं केलं ना हात रक्त आपोआपच गळायला लागले. तर काळजी करू नका. संतोषला दाखवलं, संतोष म्हणतोय दाखवू नको काल, दाखवू नको, रात काल दिवसभर फोन नव्हता, तर रात्री केलाय साडे दहा वाजता. मग तो आज फोन नाही काय नाही, उचलला नाहीच केला नाही. मी म्हटलं अरे काय नाही, मला हाताला लागलंय का की सांगितलं नाही. मग बाबा वगैरे सगळे काळजी घे करत होते. मग दाखवलं, म्हटलं काय नाही हाय कमी, तुम्ही टेन्शन नका घेऊ. तर घुटण व्हायला लागली मला, ताप आहे ना, आताशी औषधं खाल्ले. तर चला जास्त बोलत नाही, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. <laughs> माझ्या बोल गिर जाएगी बेटा, सावकाश. हे खिशाचं असंच असतं. हा दुसरं लिहून आणलंय. हाँ सिग्नेचर बहुत नाइस लिख रही है ना.
आपका नाम, पापा का नाम, मेरा नाम
अच्छा दीदी नाम दादा नाम काय है?
बनाओ.
हाँ हाँ ये बघा
छोटा नाम दीदी का,
नाम दीदी को बना दिया. हाँ
जिनता दीदी का नाम, दादू का नाम भूल गया, दीदी को गया उधर, दीदी दा, दादू के साथ गई, कहाँ गया?
हाँ हाँ अच्छी खुल गई, दादू के साथ खुल गया. तो चलो बोलो मम्मी को का क्या लग गया? पर्दे का गोल रॉड क्या लग गया बता मम्मी को, तेला सगळं माहित है. इधर बता.
आपको पढ़ने में ऊपर लग गई, पीछे
हाँ हाँ बघा क्या लग गई बेटा?
यहाँ पर लग गई, फिर ऐसे लग गई,
बघितलं का? त्याला सांगितलं काल खून तिनं बघितलं, पप्पा मम्मा को लग गई, पप्पा बहुत लग गई, ब्लड आया, ब्लड खून आया, अशी करत होती.
ऐसे लग गई.
तर चला काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हा हे बघा मी काय लावलंय, सॉरी, हे आहे ना हळद कडवून आणलंय, हेच लावते मी. हे बघा आ, हळद लावते. काल थोरल्या नंदबाईने पण सांगितलं, वहिनी हळद लावतो. मी म्हणलं ठीक आहे. बाय बाय कर दो, बाय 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 कर दो. हां. सॉरी.
मिटाओ इसको, मिटाओ.
मी तर अ, म- म्हणजे मला शिकवते वाटतं हे बघा. थांब.
आपको नहीं तो ये सिखाऊंगे.
हाँ. मैं तो आपको शिकाऊंगी. चला, काळजी घ्या.
मत तो तुम्हें
बरं, मत करो. बघितलं का? मत करो, मत करो म्हणते बंद. चला.